सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माधुरी हत्ती नांदणी मठास सुपूर्त करा, इस्लामपूर येथे व्यापारी महासंघाची मागणी. शिरोळ तालुक्यातील नांदणी मठातील माधुरी हत्ती परत मिळावा याकरिता इस्लामपूर व्यापारी महासंघ दिगंबर श्वेतांबर जैन समाजाच्या वतीनं गांधी चौक येथे निषेध नोंदवण्यात आला. गेली 40 वर्ष उत्तमपणे सांभाळ केलेल्या जैन समाजाचे नांदणी पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असलेल्या माधुरी हत्तीवर अन्याय करून राजकीय वजन वापरून वनतारा प्राणी संग्रहालयात जबरदस्तीने नेण्यात आला आहे.
माधुरी हत्तीला 40 वर्ष नांदणी मठाने उत्तमपणे जोपासलं असून मुक्या प्राण्यांवर अन्याय करून नेलं असून नांदणी मठात परत सुपूर्द करावं असं व्यापारी महासंघाचे अध्यक्ष मोहन पाटील, माजी नगरसेवक कपिल ओसवाल, जैन समाजाचे दिगंबर अध्यक्ष विराज राजमाने यांनी मुक्या प्राण्यांवर झालेल्या अन्यायाचा जाहीर निषेध करत हत्तीस काही इजा झाल्यास जबाबदार पेटा संघटना गुजरात येथील वनतारा प्राणी संग्रहालय जबाबदार असणार आहे. ह्युमन राईट्सचे संजय कबुरे यांनी हत्ती परत मिळावा असं मनोगत व्यक्त केलं. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. आभार उदय देसाई यांनी मानले. व्यापारी महासंघाच्या वतीनं गांधी चौकात निषेध व्यक्त करत मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित व्यापारी महासंघाचे व्यापारी बाहुबली वाकळे, प्रकाश ओसवाल, भरत रावळ, अतुल दुकाने, माजी नगरसेवक एलन शहा, प्रीतम गांधी, सर्वधर्मीय बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इस्लामपूरहून हारून नालबंद.
कोण आहे सत्य आहे ना. त्यानंतर ते कुत्रं सुद्धा तिथेही सुद्धा त्यांना अन्नत्याग केला आणि ते कुत्रं शेवटी मोहनरावांनी घरी आणून परत त्याचा सांभाळ केला. मला हेच सांगायचं आहे, या हत्तीला यांनी इतक्या अट्टानं तिथं नेलंय.
भावना समाजाच्या वतीनं, अखंड समाजाच्या वतीने, इथं जैन समाज म्हणून नाही, तुम्ही म्हैसूरच्या संस्थानिकांच्या हत्ती घेताय का? सगळ्या समाजाला मग सगळ्या संस्थानिकांना न्याय द्या. आज तो फतवा काढा सुप्रीम कोर्टाला सुद्धा माझी विनंती आहे, सगळीकडचे हत्ती गोळा करा आणि त्यांच्याकडेच सोडा.
अँटिलियामध्ये पण जाऊ दे, मुंबईमध्ये सगळीकडे हत्ती तुम्ही पालन करा.
काही आपल्याला मर्यादा आहे, कोर्टाच्या आखऱ्यातीतला विषय आहे, परंतु हा जो विचार आहे पुनर्विचार याचिकेत कोर्टानं पण आता ह्याचा विचार करावा की जो हत्ती जर व्यापाराच्या निमित्तानं जर त्यांना मागितला असेल तर पेटा संस्थेच्या माध्यमातून देत नाहीत म्हणून हा गैरप्रकारानं गैर मार्गाने मिळवलेला हत्ती आहे. तर माझी या निमित्तानं एक प्रमुख मागणी अशी आहे, हे पेटाचे जे लोक आहेत, जे मेंबर आहेत, यांची ईडी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे की जेणेकरून हा जो प्रकार आहे, किंबहुना हे उद्योगपतींचे सरकार आहे, की उद्योगपतींचं सरकार फक्त त्यांचंच हित बघणार का, सर्वसामान्यांचं हित त्यांनी बघायला पाहिजे. त्या पुनर्विचार याचिकेत ही माझी प्रमुख मागणी आहे की ईडीच्या मार्फत त्या पेटाच्या मेंबरचा पहिल्यांदा त्यांचा चौकशी झाली पाहिजे आणि जनरेटा की जनरेटरच्या माध्यमातून आपण एक करू शकतोय. फक्त रिलायन्सचे जिथं जिथे मॉल आहेत किंवा जिथे जिथे त्यांचे सेंटर आहेत, प्रॉडक्ट विकले जातात, तिथं फक्त हत्ती जो रडलेला आहे तो रडलेल्याचा फोटो जरी आपण लावला आणि त्याच्याबरोबर ज्या बाल हट्टासाठी केलाय त्याचा जरी फोटो तुम्ही तिथं लावला तरी संपूर्ण भारताला याचं चित्र लक्षात येईल की कशासाठी हा हत्ती तिथे नेला. अहो, आमच्या सर्वसामान्य नागरिकाच्या मुलाला साधं दूध मिळत नाही, पण ह्याच्या बाल हट्टासाठी जर तो हत्ती जर तिथं गैर